भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे सर्वोच्च नेते आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी अतिशय स्पष्ट शब्दामध्ये नुसती भूमिकाच नाही मांडली, परंतु दोन्ही पक्षांचं म्हणजे जैन समाजातल्या आलेल्या प्रतिनिधींचं आणि इतर लोकांचं आणि म्युनिसिपालिटीचं एवढंच नव्हे तर मंत्रिमंडळातील इतर सहकाऱ्यांचं म्हणणं ऐकून घेऊन काल एक निर्णय दिला की या कबुतरांना आपण कंट्रोल्ड फीडिंग देऊया. आणि कंट्रोल्ड फीडिंग दिल्यानंतर हळूहळू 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 त्या कबूतर ज्यावेळी त्यांना कमी खाणं मिळेल त्यावेळी ते इतरत्र महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये इतरत्र सेटल होतील. परंतु एकाच दिवशी त्यांचं अन्नधान्य बंद करणं हे योग्य नाही हे लक्षात आल्यानंतर आदरणीय देवेंद्रजींनी हा काल निर्णय घेतला. अतिशय मला वाईट वाटतं की महाराष्ट्राच्या एवढ्या कार्यक्षम आणि संवेदनाशील मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतल्यानंतर आज हे आंदोलन का बरं, काय कारण आहे या आंदोलनाचं? आणि कबुतरांची हिंसा थांबवावी खूप चांगलं आहे, पण कबुतराची हिंसा थांबवावी म्हणून जमाव हिंसक का बरं बनतो? म्हणजे एके ठिकाणी अहिंसा बोलायचं आणि दुसऱ्या ठिकाणी हिंसक बनायचं. नशिबाने पुरण जोशी यांनी आज कबूल केलं की जमाव आक्रमक बनला. जर शांतिप्रिय जमाव असेल तर तो आक्रमक कसा काय बनतो? आणि त्यामुळे ह्या मुंबई हायकोर्टाने दिलेला निर्णय हा कुठच्याही सरकारला, सरकार कुठच्याही पक्षाचा असो, त्या सरकारला तो मान्य करावा लागतो आणि इम्प्लिमेंटिंग ऑथॉरिटी म्हणून म्युनिसिपल कॉर्पोरेशनला तो इम्प्लिमेंट करावा लागतो.